होळीनिमित्त भाजप नेते chandrashekhar bawankule यांनी विरोधकांवरती शब्दांचे फुगे मागले मारलेत. उद्धव ठाकरेंनी रोज सभागृहात यावं आणि संजय राऊतांनी रोजचा शिमगा बंद करावा असा टोला बावनकुळेंनी लगावलाय. तर पुढील दहा ते पंधरा वर्ष राज्यात काँग्रेसला संधी नाही असंही बावनकुळे म्हणाले. एकंदरीतच आपण पाहतोय की सत्ताधारी विरोधक यांच्यामध्ये वार पलटवार होत असतात. अशातच आता बावनकुळेंनी विरोधकांवरती शब्दांचे फुगे मारलेत. निमित्त होतं होळीचं, ते म्हणजेच पुढचे दहा ते पंधरा वर्ष काँग्रेसचं सरकार येणार नाही असं तर ते म्हणालेत. मात्र uddhav thackeray आणि sanjay राऊतांवरती सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. तर बावनकुळेंशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहूयात.
आज राज्यभरात धुळवड साजरी होत आहे. यासोबतच प्रदेशाध्यक्ष भाजपचे जे आहे chandrashekhar bawankule यांची सुद्धा एक कार्यकर्त्यांसोबत वेगळी होळी पाहायला मिळते आहे.
मी उद्धवजींना शुभेच्छा देतो आपल्या माध्यमातून. आणि त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे महाराष्ट्राचं. आता विरोधी पक्षामध्ये त्यांना मॅन्डेट आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये ते मेंबर्स आहे, सदस्य आहेत. त्यांनी रोज सभागृहात येऊन आम्हा सर्व लोकांना विकासाचं मार्गदर्शन करावं अशी शुभे अशी अपेक्षा होळीच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आहे.
सकाळच्या भोंग्या संदर्भात संजय राऊतांना बोललं जातं, तो बंद व्हावा, काय सांगाल?
नाही, संजय राऊत साहेबाचा भोंगा बंद व्हावा याबद्दल आज मी बोलणार नाही, पण ते रोज शिमगा करतात, वेगवेगळ्या पद्धतीची होळी करतात रोज, शिमगा म्हणतो आपण त्यांना. त्यांनी सकाळी नऊ वाजता रोज बोलावं, काही त्यांच्या बोल बोलण्याबद्दल माझे कुणाचंही काही दुमत नाही आहे, पण विकासाकरता महाराष्ट्राला कसं पुढं नेता येईल याकरता रोज सकाळी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन व्हावं. नाना पटोलेला एक दिवस वाटेल की आता काँग्रेस पक्षात काही राहूनही काही उपयोग नाही आहे. शेवटी त्यांनी काँग्रेस पक्षातच राहावं. काही माझी त्यांना काही ऑफर वगैरे नाही, त्यांना काही त्यांनी असं मला म्हटलंही नाही, पण त्यांना हे दिसेल नाना पटोलेला आजच्या होळीच्या दिवशी की महायुती रोज मजबूत होत चालली आहे आणि पुढचे पंधरा वीस वर्ष काही काँग्रेसला संधी नाही असं त्यांना दिसेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.